हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावे साकारलेला समृद्धी महामार्ग म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाच्या दिशेने घेतलेले एक क्रांतिकारी पाऊल आहे. नागपूरपासून मुंबईपर्यंत धावणारा हा महामार्ग म्हणजे आधुनिक भारताच्या अभियंता दृष्टिकोनाचा आणि नियोजनशैलीचा अत्युत्तम नमुना आहे. या ऐतिहासिक प्रकल्पाचे लोकार्पण माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडले. या प्रकल्पात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून माझे मोठे बंधू डॉक्टर अनिल कुमार बळीराम गायकवाड यांनी या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी दाखवलेले प्रशासनिक कौशल्य, अभियंता दृष्टिकोन, वेळेचे भान आणि कार्यप्रणालीमधील पारदर्शकता यामुळेच हा महामार्ग दर्जेदार, भव्यदिव्य आणि वेळेआधी पूर्ण होऊ शकला. समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनप्रसंगी माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी या महामार्गाचे व अभियंत्यांचे भरभरून कौतुक केले. विशेषतः या प्रकल्पामागील तांत्रिक अचूकता, सुलभता आणि पर्यावरणपूरक दृष्टिकोन याबद्दल त्यांनी प्रशंसा व्यक्त केली.